पुढची बातमी पाहूयात. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड करणारा बंदूकधारी nileesh chavhan आता पोलिसांच्या चुकांमुळे फरार झाला असा आरोप आता वैष्णवीचे काका mohan kaspate यांनी केलेला आहे. rajendra hagavane हा पवना धरणावरील बंडू फाटकच्या फार्म farm house वर गेला होता आणि याची माहिती एपीआय अशोक डोंगरे यांना दिली होती, परंतु हगवणे तिथे नव्हते असं पोलिसांनी कळवलं आणि अटकेनंतर मात्र हगवणे त्याच farm house वर होते हे समोर आलं. प्रत्येक वेळी मुख्यमंत्री devendra fadnavis किंवा उपमुख्यमंत्री ajit pawar हे पोलिसांना आदेश देण्याची वेळ का येते अशी खंत आता वैष्णवीच्या कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. तसंच त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी najim mulla यांनी.
आत्ता आपल्यासोबत वैष्णवीचे काका mohan kaspate आहेत. तुम्हीच खरं तर ते बाळ आणायला गेलेला होता, पहिल्या दिवसापासून तुम्ही या सगळ्या घटनेचे साक्षीदार आहेत. आता बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे.
आता पोलिसांनी गुन्हा दाखल केला, मला वाटतं आता दोन चार दिवस झाले याला. पण आता आमचा विषय असा आहे की ज्या दिवशी पहिल्यांदा त्यांना कल्पना दिली त्यावेळेस त्याला जर अटक केली असती तर तो पळाला नसता. आज कुठे गेलाय, पळालाय, त्याचा शोध पोलिसांनी लवकरात लवकर घ्यावा. ज्याप्रमाणे rajendra hagavane त्यांचे दीर पळाले, दादांनी क्विक ॲक्शन घेऊन त्यांना पकडायला सांगितलं, त्यानंतर सापडले. तसं यात काय असं होतंय का, तसं होऊ नये.
म्हणजे काल उपमुख्यमंत्री ajit pawar इथं आले, त्यांनी सांगितलं nileesh chavhanला अटक केला, मग पोलीस जागे झाले.
हो, असं दादांच्या आदेशानेच होतंय का काय होतंय, पण तो पोलिसांनी तत्परता दाखवून त्याला लवकरात लवकर पकडावे, म्हणजे आपल्या तपासालाही गती येईल असं मला वाटतं.
म्हणजे तुम्ही गेल्यानंतर पोलीस गांभीर्याने घेत नाहीयेत.
असंच जर थोडंसं जाणवतंय ते वरिष्ठांकडून थोडंसं आल्याच्या नंतर लवकर ॲक्शन होते, सर्वसामान्यांकडून गेल्यानंतर थोडा विलंब होते असं जाणवतंय, नाही तर तो पळाला नसता.
वारंवार त्याच पोलिसांच्या चुका दिसतात.
हो हो, त्यावेळेस तर आम्ही त्यांना ते बंडू फाटकचं farm house आम्ही डिटेल सांगितलं होतं की इथं आहे म्हणून आम्हाला कल्पना आहे, पण ते म्हटले की तिथं नाही आहे, तिथं जाऊन आले. आणि आता तपासात दिसतंय की ते तिथं दोन दिवस होते.
म्हणजे तुम्ही लोकेशन दिलं होतं बंडू फाटकच्या इथं आहेत ते,
हो, आम्ही आम्ही लोकेशन सांगितलं होतं त्यांना. आम्ही लोकेशन सांगितलं की बंडू फाटकच्या बंगल्यावरती जवळमध्ये ते आहेत. साहेबांनी म्हटले की चौकशी केली तर तिथं नाही आहे. म्हणजे आम्हाला आणि आता तपासात ते समजते की ते तिथं खरंच होते. म्हणजे आत्मी आमची बातमी अगदी शंभर टक्के खरी होती, यालाही पुष्टी मिळते आहे.
म्हणजे गुन्हेगारांना मोकट होण्यासाठीच काय पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत का?
आता असं काही असू शकतं ह्याच्यावरून वाटतंय थोडंसं. आता थोडंसं सहकार्य करावं साहेबांनी, मागचं झालं ते जाऊ द्या, परंतु पुन्हा दुसऱ्यांदा अशी चूक होऊ नये, आरोपी मोकाट फिरू नये. आरोपी मोकाट फिरला म्हणजे त्याला दुसरे काहीतरी उद्योग करायलाही होतं आणि मग ते आणखी त्रासदायक होतं.
आता nileesh chavhanला कधी अटक होणार? अख्ख्या राज्याचं याकडेच लक्ष आहे. najim mulla, ABP Majha, Pimpri Chinchwad.
दरम्यान फरार झालेला rajendra hagavane आणि मुलगा सुशील हगवणे हा wadgaon mavalमधील shiroli chandoli गावचे सरपंच बंडू फाटकांच्या farm house वर गेला होता अशी माहिती farm house चे मालक बंडा फाटक यांनीच त्यांना दिलेली होती.
दहा ते अठरा मी घर सोडलेलं नाही आहे, मी घरामध्येच होतो. आणि तेराचं लग्न झाल्यावर माझ्या मुलाची सत्यनारायणाची पूजा होती. त्या पूजेच्या दिवशी बंडोपंत भेगडेंचा मला फोन आला होता की rajendra hagawaneला तुम्हाला बोलायचं आहे. तर ते बोलले की आम्ही तुमच्या farm house वर जाऊ का? मग मला काय या गोष्टीची काही ग-, कल्पना नव्हती की यांनी असं काही कृत्य केलेले. की मी पण फार बिझी असल्या कारणाने माझ्या घरी पाहुणे रावणे होते आणि त्या ह्याच्यात मला जास्त बंडोबांशी किंवा rajendra hagawaneशी बोलता नाही आलं. आम्हाला पोलिसांनी बोलवलं तर आम्ही जाणार.